शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि आजचं लोडिंग चाललं आहे. हे श्री नामदेव नलवडे सर, जकरहट्टी, हे सलगरपासून दहा किलोमीटरवरती गाव आहे. वरती तार लागेल बघा.
झोपवा झोपवा चालतंय पुढं.
तयार झाड दीडशे किलोच्या बॅगमधला नारळ बुटकी लोटण आहे. लावलं की एकच वर्षात फळधारणा चालू होत्या. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. अशा प्रकारचे जे झाड आहे ते इथं जागेवरती दोन हजार रुपयाला बसते. तयार नारळ बुटकी लोटन जात लावलं की आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. दीडशे किलोच्या बॅगमधलं रोप आहे, बघू शकतोय. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत सिलेक्शन करून काढली जातात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल असणारी नर्सरी आहे. आता नामदेव पवार नलवडे सरांचं जे लोडिंग चाललं आहे ही बुटकी लोटन जात नारळ ग्रीन मलेशियन, ज्याच्यामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी जात आहे. वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे. महाराष्ट्रात असे आपल्या पाचशे बागा नारळ लागलेले आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तयार फळ झाडामध्ये आपल्याकडे नारळ, आंबा, जांभळ, पेरू, सीताफळ, लिंबू अशी सर्व रोपं मिळत असतात. नारळ जर म्हटलं तर दलदलीयुक्त क्षारपड खारपड जमिनीत येत असतो. त्यामुळे नारळाला आपल्याला कुठल्याही जमिनीमध्ये लागवड करून एकदा लावले की पन्नास वर्षापर्यंत उत्पादन आहे. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ जे आहेत हे पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी असल्यामुळं महाराष्ट्रात माझ्या ज्या पाचशे बागा लागलेल्या आहेत त्यामध्ये मलेशियन डॉर्प, ग्रीन डॉर्प, लोटन, चेनंगी अशी सर्व रोपं बघू शकतो आपण. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आणि नारळ जर म्हटलं तर आपल्याकडे सुरुवातीचं रोप आहे तीनशे पन्नास रुपयाला इथं जाग्यावरती, त्याचबरोबर बाराशे रुपयेवाला आहे आणि हे जे रोप आहे हे दोन हजारवाला आहे. दीडशे किलोच्या बॅगमधलं लावलं की एकच वर्षात फळधारणा चालू. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत बुकिंगनंतर घरपोच मिळतात. आता ही गाडी जकरहट्टी सलगरपासून दहा किलोमीटरवरती चाललेली आहे. त्याचबरोबर त्याच गाडीमध्ये कोनोकार्पस लोडिंग केलेलं आहे आपण. कंपाऊंडसाठी जो लावला जातो आणि ज्याची फास्ट वाढ असते असा हा कोनोकार्पस. अशा प्रकारचे ही रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, पस्तीस एकरात नर्सरी, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे. भाई लोक खडा करू या अभी. बघू शकतो आपण आता रोप उभा केल्यानंतर तिची जी खोड आहे आणि उंची आहे, साधारण उंची बारा ते पंधरा फुटापर्यंत उंची आहे तिची. अशा प्रकारचे चार माणसं त्याला उचलायला पाच माणसांची गरज असते, बघू शकतोय.
हे आमचे सलमान भाई, त्यांची गाडी लोडिंग चाललेली आहे. बघू शकतो आता रोपाची उंची. अशा प्रकारचे दीडशे किलोच्या बॅगमधलं जे रोप आहे, अशाच प्रकारचा आंबा येतो. आंबा आपल्याला दोन हजार, तीन हजार, अगदी परवा मी सतरा हजार रुपयाचं तयार झाड विकलेलं आहे. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनल, धरणात, विमानतळात जातात, त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतात. बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी. त्याचबरोबर पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. बघू शकतो आपण आता माझे कामगार वर्ग आहेत, किती उत्साही आहेत, कारण एवढ्या हेवी पावसामध्ये पण गाड्या लोडिंग असतात. अशा प्रकारचं हे अण्णा, हे जे सगळे माझे कामगार वर्ग आमच्यासाठी दैवत आहे, कारण ह्यांच्यामुळेच आज नर्सरी माझी एवढी मोठी जी पोझिशन स्टेपवरती पोचलेली आहे, ह्यामध्ये जो वाटा आहे तो माझ्या कामगार बंधूंचा आहे. अशा प्रकारचं जे लोडिंग आणि हे सर्व पाहतोय आपण. तर शेतकरी बंधूं, जास्तीत जास्त असे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ साध्या, सरळ, सोप्या भाषेत असतात. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओलाही लाईक करा, त्यामुळे मला असे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे, खात्रीशी रोपं आणि लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता ह्याच गाडीमध्ये आपण थाई सफेद जांभूळ पण लोडिंग केलं करणार आहोत. तर बघू शकतो आपण अशा प्रकारचे सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन हे रोपावर आपल्याला मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.